गुड मॉर्निंग मुलांनो, कसे आहात? मजेत ना? मुलांनो, तुम्हाला रोज शिकवण्यासाठी तुम्हाला पीपीटी दाखवते. आपण आता पीपीटी कडे वळूया. पाहू कोणतं आहे ते अक्षर? अगदी बरोबर, क. क या अक्षराचा ध्वनी आपण या चित्रांमध्ये सारखा ऐकला. पुढचे चित्र पाहूया. सांगा पाहू, ही तर तुमच्या माझ्या घरात आहे बर का. कोण आहे ही? अगदी बरोबर, ही आहे मांजर. आता दुसऱ्या चित्राचं निरीक्षण करा. याला सुद्धा तुम्ही पाहता हो की नाही? कधी कधी आपल्या शाळेत सुद्धा येतो बरं का हा. कोण आहे? अगदी बरोबर, हा आहे माकड. आता परत मुलांना सांगा मला, या दोन्ही चित्रामध्ये कोणता आवाज तुम्हाला सारखा ऐकायला आला? कोणत्या अक्षराचा ध्वनी आपण सारखा ऐकला? अगदी बरोबर, आपण म या अक्षराचा ध्वनी ऐकला. पुढच्या चित्राचं निरीक्षण करा. सांगा पाहू, आपल्या घरात आहे बरं का हे? अगदी बरोबर, हे आहे लसूण. पुढच्या चित्राकडे वळूया. माहिती आहे का? छान, हे आहे लिंबू. आपण लिंबू सरबत पितो ना, अगदी बरोबर. आता ह्या दोन्ही चित्रामध्ये आपल्याला एका अक्षराचा आवाज सारखा ऐकायला आला. कुठला ध्वनी आहे तो? कुठला अक्षर आहे? अगदी बरोबर, हे आहे ल. आता आपण पुढच्या चित्राकडे वळूया. सांगा पाहू, हे सुद्धा आपल्या स्वयंपाकघरात आहे. कशाचं चित्र आहे मुलांनो? अगदी बरोबर, हे आहे रवी. याचा वापर आई वरण आणि लोणी काढण्यासाठी करत असते. पुढचं चित्र पहा. हे चित्र, अरे हो बरोबर, हे तर आपल्या घराचं चित्र आहे, बरोबर की नाही? मग ह्या दोन्ही शब्द आपल्याला पुन्हा एका अक्षराचा ध्वनी सारखा ऐकायला आला. कुठलं अक्षर आहे मुलांनो? र. अगदी बरोबर, खूप हुशार आहात हो तुम्ही. आता आपण परत पुढच्या चित्राचं निरीक्षण करूया. कुठलं चित्र आहे हे? अगदी बरोबर, हे आहे बदकाचं चित्र. बदक कसा करतो मुलांनो? क्वॅक क्वॅक असा आवाज करतो की नाही? आता पहा पुढचं चित्र. यामध्ये बसून आपण गावाला जातो. कुठलं चित्र आहे? बस, अगदी बरोबर. आता ह्या दोन्ही चित्रांमध्ये आपल्याला पुन्हा एका अक्षराचा ध्वनी ऐकायला आला. कुठला आहे रे मुलांनो?
प. अगदी बरोबर. पहा बरं आता हे चित्र कशाचं आहे? नळ. छान हा, खूप छान उत्तरे दिलीत तुम्ही. पुढचं चित्र पाहूया. हे सगळ्यांना आहे बरं का. नाक. अगदी बरोबर. हे आहे नाकाचं चित्र. आणि आपल्याला ह्या दोन्ही चित्रांमध्ये न ह्या अक्षराचा ध्वनी सारखा ऐकायला आला. अगदी छान. आपण आता पुढच्या चित्राकडे जाऊया. कोण आहे? पाहिलंय कधी? अगदी बरोबर. हा मऊ लुसलुसीत कापसासारखा पांढरा शुभ्र आपला ससा आहे. आता ह्या चित्रामध्ये पहा, आई देवा पुढे लावते बर का, समई. अगदी बरोबर. मुलांनो, ह्या दोन्ही चित्रामध्ये पुन्हा आपल्याला एका अक्षराचा ध्वनी ऐकायला आला. कुठला आहे? स. अगदी बरोबर. पाहूया पुढचं चित्र. तुम्हाला सर्वांना हा आवडतो बरं का उडवायला. कोण आहे? पतंग. अगदी बरोबर. हा, आता पहा पुढचं चित्र. याच्यामध्ये तर व्हिटॅमिन्स असतात आणि हे खाल्ल्यामुळे आपले डोळे सुद्धा निरोगी बनतात. कशाचं चित्र आहे? पपई. अगदी बरोबर. मुलांना, दोन्ही चित्रामध्ये पुन्हा एक ध्वनी आपल्याला सारखा ऐकायला आला. कुठला आहे तो? सांगा. प. अगदी बरोबर. खूपच छान उत्तरे दिलीत तुम्ही. चला पुढचं चित्र पहा. सांगा पाहू हे चित्र. तबला. अगदी बरोबर. कुठे बघितलं बरं तुम्ही याला? घरी, हो की नाही? चला, आणि एखाद्या कार्यक्रमात सुद्धा आपण तबला वादन करणारा आपण व्यक्ती सुद्धा पाहत असतो. पुढचं चित्र पहा, ज्यामध्ये आपण जेवण करतो. कशाचं चित्र आहे? ताट. अगदी बरोबर. या दोन्ही चित्रांमध्ये पुन्हा आपल्याला एका अक्षराचा ध्वनी ऐकायला आला. कुठला आहे? ट. अगदी बरोबर. मुलांनो, आता आपण परत चित्राकडे. आतापर्यंत आपण काय शिकलो बघा हा. क, म, ल, घ, र, प, न, त, प आणि ट ह्या अक्षरांचा आपण आतापर्यंत चित्रांच्या मदतीने सराव केला. मुलांनो, आता आपल्याला स्वरचिन्हांची ओळख घ्यायची आहे. तुम्हाला स्वरचिन्ह याआधी शिकवल्या गेलेली आहेत. सांगा पाहू, हे कशाचं स्वरचिन्ह आहे? याला आपण काय म्हणतो? काना. अगदी बरोबर. हे स्वरचिन्ह काना या स्वरचिन्हाचे प्रतीक आहे. पुढचं पहा, अगदी बरोबर, ह्याला आपण पहिली वेलांटी किंवा ऱ्हस्व वेलांटी असं म्हणतो. त्यानंतरचं स्वरचिन्ह पहा. अगदी बरोबर, हे आहे दुसरी वेलांटी म्हणजेच दीर्घ वेलांटीचे चिन्ह. आता आपण पुढचे चिन्ह पाहूया. सांगा, हे चिन्ह कशाचं आहे? हे आहे ऱ्हस्व उकार, याला आपण पहिला उकार असे सुद्धा म्हणतो. आणि हे आहे आपले दीर्घ उकाराचे स्वरचिन्ह, त्याला तुम्ही दुसरा उकार असे सुद्धा म्हणता. मुलांनो, आता मी तुम्हाला काही चित्र दाखव. मुलांनो, आता आपण आपल्या स्वरचिन्हांच्या शब्दांना गोल करणार आहोत, ते एकदा पाहूया. मुलांनो, आता आपण तुमच्या समोर हे स्वरचिन्ह असलेला एक ड्रॉइंग शीट आहे आणि या ड्रॉइंग शीट मध्ये काय केलेलं आहे आपण बघा, ह्या गोलामध्ये स्वरचिन्ह ठेवलेलं आहे, अगदी बरोबर की नाही? आणि याच्या भोवताली मी काय केलेलं आहे, काना असलेली शब्द लिहिलेले आहेत. आपण ते आधी वाचूया. नाक, पाय, वाघ, वार, माळ आणि हा आहे गाय, बरोबर? आता आपल्याला काय करायचंय की आपली काना हे स्वरचिन्ह ज्या अक्षराला जोडलेलं आहे त्या अक्षराला आपण काय करायचं होतं, गोल करायचं होतं. पहा बरं, मी इथे गोल केला आहे. नाक या शब्दामध्ये न या अक्षराला स्वरचिन्ह जोडलं, त्यामुळे मी ना ह्या शब्दाला गोल केलेला आहे. ह्यामध्ये पहा, पाय, पाय ह्या शब्दामध्ये पा हे अक्षर गोल केलेलं आहे. त्यानंतर वाघ, वाघ या शब्दामध्ये वा या अक्षराला आपण गोल केलेला आहे. त्यानंतर पहा वार, माळ आणि गाय ह्या तीनही शब्दामध्ये ज्या अक्षराला स्वरचिन्ह जोडलेलं आहे त्याला आपण गोल केलेला आहे. ठीक आहे, आता आपण दुसरा ड्रॉइंग शीट पाहूया. बघा, या ड्रॉइंग शीट मध्ये काय केलेलं आहे, आपण गोलामध्ये ऱ्हस्व वेलांटी घेतलेली आहे, अगदी बरोबर. ऱ्हस्व वेलांटीचे आपण इथे शब्द सुद्धा लिहिलेले आहेत. बघा बरं, पहिला आहे विडा, निळा, किळा, किडा, खिळा, शिवा आणि जिना. या शब्दांमध्ये जिथे आपल्याला वेलांटी ज्या अक्षराला दिलेली आहे ऱ्हस्व वेलांटी, आपण त्या अक्षराला गोल केला आहे. म्हणजे पहा, विडा या शब्दामध्ये व अक्षराला ऱ्हस्व वेलांटी दिलेली आहे म्हणून आपण त्याला गोल केला आहे. त्यानंतर निळा ह्या शब्दामध्ये न या अक्षराला आपण ऱ्हस्व वेलांटी दिली आहे, त्याला सुद्धा आपण गोल केला आहे. त्यानंतर पहा किडा, या शब्दामध्ये क अक्षराला आपण ऱ्हस्व वेलांटी दिलेली आहे, आपण त्याला सुद्धा गोल केला आहे. म्हणजे याचप्रमाणे आपण खिळा, शिवा आणि जिना या तीनही शब्दांमध्ये ज्या अक्षराला ऱ्हस्व वेलांटी दिलेली आहे त्याला आपण गोल केलेला आहे. चला आपण पुढची ड्रॉइंग शीट पाहूया मुलांनो. ही आपली ड्रॉइंग शीट आहे दीर्घ वेलांटीची. काय केलेलं आहे पुन्हा पहा, गोलामध्ये दीर्घ वेलांटी ही घेतलेली आहे, बरोबर. आणि या दीर्घ वेलांटीच्या भोवताली मी शब्द घेतलेले आहेत. कोणते शब्द आहेत? भाजी, काकी, मामी, राखी, माझी आणि पाटी. आता बघा, भाजी या शब्दामध्ये ज या अक्षराला दुसरी वेलांटी म्हणजेच दीर्घ वेलांटी दिलेली आहे, म्हणून त्या अक्षराला आपण गोल केलेला आहे. काकी ह्या शब्दामध्ये क ह्या अक्षराला दीर्घ वेलांटी आहे, म्हणून आपण क या अक्षराला गोल केलेला आहे. त्यानंतर पहा, मामी ह्या शब्दामध्ये म अक्षराला दीर्घ वेलांटी आपण दिलेली आहे, म्हणून आपण त्याला गोल केलेले आहे. तसंच राखी या शब्दामध्ये ख अक्षराला दीर्घ वेलांटी दिलेली आहे, म्हणून आपण त्याला गोल केले आहे. त्याचप्रमाणे माझी आणि पाटी ह्या दोन्ही शब्दांमध्ये ज्या अक्षराला आपण दीर्घ वेलांटी दिलेली आहे त्या अक्षराला आपण गोल केले आहे. चला आता आपण पुढचं ड्रॉइंग शीट पाहूया. पहा, या ड्रॉइंग शीट मध्ये काय दिसतंय तुम्हाला? गोलामध्ये ऱ्हस्व उकार दिसतोय, गोलामध्ये ऱ्हस्व उकार दिसतोय आणि ह्या ऱ्हस्व उकाराभोवती आपण शब्द लिहिलेले आहेत. कोणते आहेत आधी ते आपण वाचूया. चुका, मुका, सुरी, पुडी, खुळा आणि फुगा. बरोबर की नाही? बघा आता, चुका ह्या शब्दामध्ये च या अक्षराला आपण उकार दिलेला आहे. ऱ्हस्व उकार च या अक्षराला दिल्यामुळे आपण काय केलं आहे? च या अक्षराला गोल केला आहे. त्यानंतर पहा, मुका या शब्दामध्ये म या अक्षराला ऱ्हस्व उकार दिला म्हणून आपण मु गोल केलेला आहे. त्याचप्रमाणे सुरी, पुडी, खुळा आणि फुगा या सर्व शब्दांमध्ये ज्या अक्षराला आपण ऱ्हस्व उकार दिलेला आहे, पहिला उकार दिलेला आहे, त्या सर्व अक्षरांना आपण काय केलं आहे मुलांनो? गोल केलेला आहे. आता आपण पुढची एक ड्रॉइंग शीट बघूया. ह्या ड्रॉइंग शीट मध्ये तुम्हाला काय दिसतंय? या ड्रॉइंग शीट मध्ये गोलामध्ये दीर्घ उकार दिसतोय. ह्याला तुम्ही दुसरा उकार सुद्धा म्हणता, हो की नाही? बघा, या दीर्घ उकाराच्या भोवती सुद्धा आपण काय घेतलेले आहे? दीर्घ उकार असलेले शब्द घेतलेले आहेत. आधी आपण वाचूया.
गूळ, खडू, लाडू, चूल, काजू आणि सखू. बघितली, वाचलीत ना? छान. बघा आता, गूळ ह्या शब्दामध्ये ग या अक्षराला आपण काय केलेलं आहे? दीर्घ उकार दिलेला आहे, म्हणून आपण त्याला गोल केले, बरोबर. त्यानंतर पहा खडू. खडू या शब्दामध्ये दीर्घ उकार कुठे आला बरं? अगदी छान. ड ह्या अक्षराला आपण काय केला? दीर्घ उकार दिला आणि मग आपण त्याला गोल सुद्धा केले. आता पहा बरं, लाडू या शब्दामध्ये सांगा पाहू मला, कुठल्या अक्षराला आपण दीर्घ उकार दिला? अगदी बरोबर, खूप हुशार आहात हो तुम्ही. आपण ड या अक्षराला दीर्घ उकार दिला आणि म्हणून आपण ड या अक्षराला गोल सुद्धा केले. त्याचप्रमाणे चूल, काजू आणि सखू या तीनही शब्दांमध्ये ज्या अक्षराला आपण दीर्घ उकार दिलेला आहे त्या अक्षराला आपण गोल केलेले आहे. म्हणजे मुलांनो, तुम्हाला आता लक्षात आलं ना, काना, वेलांटी, ऱ्हस्व वेलांटी, दीर्घ वेलांटी, ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार ह्या शब्दांना आपण कशा पद्धतीने ओळखायचं आहे हे तुम्हाला लक्षात आलं. आता आपण आपल्या PPT कडे वळूया. मुलांनो पहा, तुमच्या समोर स्क्रीनवर काही अक्षरं त्यांना स्वरचिन्ह जोडून दिलेली आहेत. आधी आपण ती वाचूया का? चला बघा. क, का, की, की, कु, कु, म, मा, मी, मी, मु, मु, ल, ला, ली, ली, लु, लू, घ, घा. आता पहा, घ घा नंतर आपल्याला काय करायचं आहे? ऱ्हस्व वेलांटी असलेला घ आपल्याला लिहायचा आहे. घी. पहा काय झालं? घ, घा, घी, घी. आता आपल्याला ऱ्हस्व उकार असलेला घू लिहायचा आहे. घू. छान, समजलं ना? आता बघा, आपण आलोय खालच्या अक्षरावर. कुठलं अक्षर आहे? र. आता पहा, रच्या समोर आपल्याला तीन डबे काय केलेले आहेत? रिकामे दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला तिथे लिहायचं आहे, र या अक्षराला स्वरचिन्ह जोडायचं आहे. मग मुलांना सांगा बरं, र नंतर काय येणार? अगदी बरोबर, र नंतर रा येणार. त्यानंतर र ला आपल्याला ऱ्हस्व वेलांटी द्यायची आहे आणि त्याचा उच्चार मुलांना पटकन झाला पाहिजे बरं का. री.
त्यानंतर आपल्याला रला दीर्घ वेलांटी द्यायची आहे. मुलांनो, दीर्घ वेलांटीचा उच्चार हा थोडासा लांब असतो. री. त्यानंतर आपण उकार असलेला र वाचतोय, रू, आणि दीर्घ उकार असलेला रू. पुन्हा एकदा वाचूया आपण याला. बघा, पहिल्यापासून पहा. क, का, की, की, कु, कु. खालचं अक्षर वाचूया. म, मा, मी, मी, मु, मु. परत आपण खालचं अक्षर घेऊया. ल, ला, ली, ली, लू, लू. परत खाली अक्षर एक आहे आपलं घ, घा, ही, ही, हु, हु, र, रा, री, री, रू, रू. आलं ना लक्षात मुलांनो? आता आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. बघा, इथे सुद्धा आपल्याला काही अक्षर दिलेली आहेत आणि आपल्याला त्यांना स्वरचिन्ह जोडायचे आहेत. बघा, जोडूया. ब, बा, बी, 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 बु, बु. आता पहा, न, ना, नी, नी, नु, नु. त्यानंतर आपलं अक्षर आहे त, ता, पी, पी, तू, तू. पुढचं अक्षर आहे आपलं प, पा, पी, पी, पु, पू. आणि त्यानंतर आहे त, ता, ती, ती, तू. एकदा वाचन घेऊया. चला. प, पा, पी, पी, पु, पू, न, ना, नी, नी, नु, नु, त, ता, सी, सी, तू, तू, प, पा, पी, पी, पु, पू, ट, ता, ती, ती, तू, तू. म्हणजे मुलांनो, आता आपण अक्षर आणि त्यांना स्वरचिन्ह लावून वाचन आणि लेखन केलेलं आहे. आता हा अभ्यास तुमच्यासाठी. ही शब्द तुम्हाला वाचायचे आहेत आणि पेन्सिलने तुमच्या पुस्तकामध्ये लिहायचे आहेत. एकदा वाचूया. सुई, सुरी, सूर, सूप. आता ही शब्द मुलांनो तुम्ही लिहायचे आहेत. आज आपण तुमच्या झालेल्या अभ्यासाचा सराव केलेला आहे. मुलांनो, अभ्यासाचा सराव हा रोज करायला हवा. आता उद्यापासून तुम्ही गणपतीच्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त असाल, पण तरीही तुमचा अभ्यास हा सुरू ठेवायचा आहे. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या तासिकेमध्ये. तोपर्यंत अभ्यास करा, सराव करा, खूप खेळा सुद्धा बरं का. धन्यवाद.